इंटरनेटवरील सोशल मीडिया हे एक महत्त्वाचं व्यासपीठ, जिथे आश्चर्यकारक अशा भरपूर गोष्टी आहेत. कधी कधी आपण इथे अशा गोष्टी पाहतो की आपल्याला धक्काच बसतो. काही व्हिडिओ पाहून तर स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसणं कठीण होतं. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. सुरुवातीपासूनच व्हिडिओ पाहिल्यास पावसाळ्याचा काळ असल्याचं दिसून येतं. काही वेळापूर्वी मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये असे दिसते की एक व्यक्ती भिजण्यापासून वाचण्यासाठी छत्री घेऊन रस्त्यानं जात आहे. हे भयावह दृश्य कॅमेऱ्यात कैद होत असताना ही व्यक्ती रस्त्यावरून आरामात जात होती. काही अंतरावर गेल्यावर त्या व्यक्तीजवळ असलेली लांब भिंत पावसाच्या अखंड व जोरदार माऱ्यामुळं कोसळू लागली. भिंत हळूहळू खाली पडत असताना त्या व्यक्तीला त्याची कल्पनाही नव्हती. त्या व्यक्तीवर अचानक एक मोठी भिंत पडल्याचं पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या व्यक्तीचं नशीब इतकं बलवान होतं की त्या व्यक्तीपासून ती भिंत अगदी इंचभरच दूर होती. नुसते बघून असे वाटते की भिंत त्या व्यक्तीच्या अंगावर पडली असती तर तिला स्वतःचा जीव गमवावा लागला असता.